गोपवाडी गाववासीयांची रस्ता व वेगळ्या ग्रामपंचायतची मागणी. पुसद मतदारसंघातील दुर्गम भागात वसलेल्या गोपवाडी या गावाचे ऐन निवडणुकीच्या दिवशी मतदान करण्यावर बहिष्कार टाकला. गावात येणारा मुख्य रस्ता व वेगळ्या ग्रामपंचायतच्या मागणीकरिता बहिष्काराची बातमी कळताच आमदार इंद्रनील नाईक व डॉक्टर आरतीताई फुफाटे यांनी तात्काळ भेट दिली. त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्नही केला, पण गावकरी मतदान न करण्यावर ठाम राहिले. गोपवाडी येथील गावकऱ्यांनी याआधीही निवेदन दिले, पण त्याची दखल घेतली नसल्यामुळे हा पवित्रा घेतला असल्याचे सांगितले. डॉक्टर आरतीताई फुफाटे यांनी या मागणीची मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचवली असल्याचे सांगितले व रस्ता व वेगळ्या ग्रामपंचायतचा मुद्दा सोडवणार असे देखील सांगितले. आमदार इंद्रनील नाईक यांनी मागण्यांची दखल घेतली असून लवकरच हा प्रश्न सोडवेन असे आश्वासन गोपवाडीच्या नागरिकांना दिले. तसे न झाल्यास गावकऱ्यांनी पुन्हा विधानसभा व इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरही बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला व आंदोलन चालूच राहील असे सांगितले.
निवडणूक जी आहे त्याबद्दल तुमचे जे गोपवाडी जे गाव आहे हे मतदानावर बहिष्कार करणार आहे असं आम्हाला समजलं, त्यामुळे आम्ही तुमच्या इथे व्हिजिट दिली.
हो, बरोबर. हो ना.
तर कारण काय त्याचं मुख्य कारण?
कारण की अतिशय दुर्गम भागामध्ये आहे, डोंगरामध्ये आहे आणि खूप दिवसापासून ग्रामपंचायत वेगळी होण्यासाठी पूर्तता करते आहे गाव. आजच्या रोजी आमच्या गावचं मतदान जर बघितलं 1047 मतदान आहे आज आणि खूप मोठ्या समस्या आहे. ग्रामपंचायत आमची वेगळी व्हावी यासाठी आम्ही वारंवार प्रशासनाकडे मागणी केली. अगोदर पण निवेदन दिलं होतं, नंतर आम्ही बहिष्काराचं नंतर निवेदन दिलं. याच्यावर आम्हाला कोणत्याही प्रकारे प्रतिसाद नाही भेटला, त्यामुळे आम्ही आज या तटस्थ आहोत.
याआधी तुम्ही आमदार किंवा इतर नेत्याकडे निवेदन
हो ना, निवेदन दिलं होतं आम्ही. सर्व पुसद तालुक्यातले तिन्ही जे आमदार आहे सर्वांना आम्ही निवेदन दिलं. SDO साहेब, तहसीलदार, गटविकास अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा पण केला आम्ही. आम्हाला कोणत्याही प्रकारे प्रतिसाद नाही भेटला.
प्रतिसाद नाही दिला.
हा, प्रतिसाद नाही दिला. त्यामुळं आम्हाला आज एवढ्या मोठ्या शासनाचं जे धोरण आहे त्या कर्तव्यापासून आम्हाला अलिप्त राहायचं काम पडलं.
आणि त्यानंतर कोणी आमदार वगैरे कोणी येऊन गेले का?
नाही, आमदार नाही, आमदार वगैरे नाही आले.
प्रत्यक्ष संपर्क साधला
आरतीताई फुफाटे आता आल्या होत्या.
त्याआधी कोणीच तुमची दखल घेतली
नाही, नाही, दखल घेतलीच नाही आमची.
अच्छा. आता यानंतर येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत विधानसभेच्या आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, या निवडणुकीबद्दल आपलं काय?
हो ना, आम्ही हे निवेदन देतानाच आम्ही त्यामध्ये उल्लेख केला होता की येथून पुढे जे निवडणुका होतील, लोकसभा असो, विधानसभा असो, पंचायत समिती, जिल्हा परिषद असो, या सर्व निवडणुकीवर आमचा बहिष्कार राहील. जोपर्यंत आमची ग्रामपंचायत वेगळी होत नाही, आमच्या रस्त्याचा प्रश्न सुटत नाही, तोपर्यंत आमचा बहिष्कार राहील.
आज काय मागणी राहील आपली?
आमची काही नाही, फक्त खाली आमची ग्रामपंचायत वेगळी व्हावी आणि आमच्या रस्त्याचा प्रश्न सुटावा, हे दोनच मागणी आमच्या प्रमुख मागणी आहे त्याच्यात.
रस्त्याची अडचण, तुम्हाला रस्ता आता एक इसापूर मार्ग एक आहे आणि दुसरा लोरा मार्ग.
हो. लोरा मार्ग आहे.
दोन्ही रस्त्याची अवस्था बिकट आहे.
हो, खास आमचे लोऱ्या कल्ली आहे का तर लोऱ्यातून ते लोरा खुर्द जे गाव आहे त्या गावातून ते प्रायव्हेट रस्ता आहे, तर आम्हाला ते सेपरेट रस्ता पाहिजे.
गावाच्या बाहेर.
हा, गावाच्या बाहेरून रस्ता पाहिजे. कसं आहे, डिलिव्हरीचे पेशंट असो, एमर्जन्सी पेशंट असो, आम्हाला गावातून जाताना खूप तकलीफ होती. त्याच्यामुळे आम्हाला सेपरेट रस्ता पाहिजे गावाच्या बाहेरून.
अच्छा, आता तुमची ग्रामपंचायत कोणती?
ग्रामपंचायत आमची लोरा आहे जरा.
लोराईजा. आता तुम्हाला सेपरेट ग्रामपंचायतची तुमची मुख्य मागणी आणि रस्त्याची मुख्य.